शुभप्रभात सर्वांना. आज अक्षय तृतीयेचा दिवस. सकाळी सकाळी इथे मी उंबरठा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर अंगणात पण पाणी शिंपडून छान व्यवस्थित धुवून घेत आहे. तसं तर मी नेहमी मॉपने पुसते, पण असं सण वगैरे असलं तर छान पूर्ण स्वच्छ व्हावं म्हणून पूर्ण अंगणामध्ये छान पाणी टाकते आणि अशा प्रकारे वायपरने व्यवस्थित सर्व मी स्वच्छ करून घेते. आणि त्यानंतर घर पण झाडून झालं, आता पोछा लावायचा आहे. तर त्यासाठी पाण्यामध्ये मी इथे मीठ टाकत आहे, एक चम्मच मीठ टाकते. मिठाने आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर होते. तुमच्याकडे तर जर जाळं मीठ असेल तर खूपच छान, आणि जाळं मीठ नसेल तर तुम्ही रेग्युलर मीठसुद्धा यूज करू शकता. त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरापासून लांब राहते. आणि मी छान पूर्ण घरभर पोछा मारून घेतलेला आहे. छान स सणाच्या दिवशी घर असं स्वच्छ स्वच्छ असलं ना की कामं सुचतात आणि छान पण वाटतं. तर माझा पोछा लावून झालेला आहे. त्यानंतर मी आंघोळ केली आणि आपला जो मेन दरवाजा असते तो स्वच्छ पाण्याने पुसून घेतला आणि आता त्यावर स्वस्तिक काढून त्याची पूजासुद्धा करत आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी मुख्य दरवाजाची पूजा ही करायलाच पाहिजे. आणि त्यानंतर मी उंबरठ्यावर रांगोळी काढून घेत आहे, सोबतच अंगणातसुद्धा रांगोळी काढली मी. आणि त्यानंतर रांगोळीला हळद कुंकू वाहून त्याची पूजा केली. इथे पहा माझं कार्टून सकाळी सकाळी छान तारक मेहता पाहत आहे आणि इथे आरू दीदी पण तारक मेहता पाहत आहे. आणि चला आता माझे सर्व क्लिनिंगचे कामं आटोपलेत, आता मी पूजा करत आहे. तर सर्वात आधी आज छान पंचामृत तयार केलं आणि देवांना पंचामृताने आंघोळ घालत आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने देवाला इथे मी आंघोळ घालत आहे. आणि त्यानंतर देवांना छान स्वच्छ कपड्याने, हा देवाचाच नॅपकिन आहे आणि वेगळा ठेवलेला असतो, याने देवाला छान पुसून घेतलं आणि त्यानंतर त्यांचे कपडे घालून दिलेत. आणि झाले माझे बालगोपाल इथे तयार. आणि यापूर्वीसुद्धा सांगितलेलं आहे, मी अतिशय साधी सिंपल अशी पूजा करते, खूप विधी वगैरे करत बसत नाही. की म्हणजे तुम्ही असेही म्हणू शका मला ते जमत पण नाहीत, पण मला जितकं माझ्या श्रद्धेनुसार करता येईल तितकंच मी करते. तर इथे ही अन्नपूर्णा माता आहे आणि असं म्हणतात अक्षय तृतीयेला अन्नपूर्णा मातेचा सुद्धा वाढदिवस असतो. तर आज अन्नपूर्णा मातेची सुद्धा सेवा करायची असते, पूजा करायची असते. तर अन्नपूर्णा माताही माझी इथे छान तयार झालेली आहे. आणि नेहमी तांदळावर किंवा गव्हावर म्हणजे कोणत्याही धान्यावरच आपण अन्नपूर्णा मातेला विराजित करायला पाहिजे. आणि त्यानंतर सर्व देवांना छान अन अष्टगंधक वाहून घेतलं आणि सोबतच कुंकू लावून घेत आहे.
आणि आज मला फुलं तितकीशी मिळाली नाही. आई रोज फुलं घेऊन येतात, पण आई आज उशिरा उठल्यात आणि फिरायला गेल्यात तर लवकर आल्या नाहीत आणि मी पूजा खूप लवकर आटोपली आज त्यामुळे. आणि इथे बघा पिहूचं चालूच आहे मध्ये मध्ये करणं, दररोज अगरबत्ती त्यालाच लावायची असते. तर आता माझी पूजा इथे झालेली आहे.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त, मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल.
आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय म्हणजे ज्याला कोणताही क्षय नाही, अंत नाही. आणि ही अक्षय तृतीया तुमच्या जीवनामध्ये अक्षय असं सुख, धनसंपदा, सफलता आणि प्रगती घेऊन येवोत. माझ्याकडनं तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर क्लिनिंगची कामं तरी सर्व आटोपलेली आहेत आणि माझी छान अशी पूजा झालेली आहे सकाळी सकाळी. आणि आत्ता स्वयंपाकाला लागायचं आहे. आज पुरणपोळीचा स्वयंपाक असणार आहे. सोबतच आमच्या विदर्भात अक्षय तृतीयेला चिंचोनी करतात, चिंचेची एक डिश आहे, तर ती सुद्धा आज बनवणार आहे. चला तर आता स्वयंपाकाला लागते. आणि आज पित्रांना सुद्धा पान वाढत असतात, पित्रांना पण जेवू घालत असतात, पण आमच्या फॅमिलीमध्ये डेथ झालेली आहे आणि त्याला एक वर्ष आणखी पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे ती व्यक्ती जेवायला आल्याशिवाय पित्रांना जेवू घालत नसते असं म्हणतात. त्यामुळे मग यावर्षी मला पित्रांना जेवू तर नाही घालायचं आहे, पण सण तर साजरा करायचाच आहे, त्यामुळे सर्व स्वयंपाक तोच असणार आहे. फक्त तेवढं पान वाढणार नाही आहे, कारण देवाला तर नैवेद्य दाखवायचाच आहे. चला तर मग आता बडबड न करता सरळ कामाला लागते, कारण खूप सारा स्वयंपाक आहे. सो चला स्टे ट्यून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईबही नक्की करा.
रात्री शेगडी वगैरे, गॅसचा ओटा वगैरे सर्व क्लीन करून झोपते मी, पण तरीसुद्धा रोज सकाळी शेगडी मी पुसून घेत असते एकदा. आणि आज तर अक्षय तृतीया आहे असं म्हणतात, अन्नपूर्णा मातेचा वाढदिवस असतो, त्यामुळे आज शेगडीची पूजासुद्धा करत असतात, म्हणून इथे मी शेगडीची पूजा करते आहे. तर आज छान पुरणपोळ्या, चिंचोनी, कढी, भाजी आणि छान आंब्याचा रसाचा बेत असणार आहे. त्यासाठी चला तर आता पुरण लावते. त्यासाठी मी दोन ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि दोन तीन पाण्याने इथे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि छान आता आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे.
पुरणाची डाळ इथे लावून दिलेली आहे. तोपर्यंत आता विलायती आणि थोडंसं जायफळचा तुकडा घेतला आणि साखर कुटून घेते.
जायफळामुळे जर पुरण ज्याला पचत नसेल ना, जायफळ आणि विलायची टाकली तर पुरण पचायला खूप हलकं होतं, म्हणून मी जायफळ टाकतेच पुरणामध्ये.
तर डाळ शिजायला ठेवलेली आहे, सोबतच इथे माझी कढी पण बनवून आता तयार झालेली आहे. चला तर आता आमरस बनवायचा आहे. तर आमरस बनवायसाठी छान मी अशा प्रकारे साल काढून घेते आधी आणि नंतर आईला आणि मला पुरणाच्या पोळीसोबत चिंचोनी खूप आवडते, पण अहोंना आवडत नाही, त्यामुळे इथे आंब्याचा रस पण बनवायचा आहे. म्हणजे देवाला पण नैवेद्य होईल आणि अहोंना पण, आरू पण आंब्याचा रसच खाईल, तिला पण चिंचोनी वगैरे आवडत नाही. तर इथे माझी डाळ आता शिजून तयार आहे छान. आता यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. तर मी दोन ग्लास डाळ घेतली, तर मी साखरसुद्धा इथे दोन ग्लासच घेणार आहे. तसं तर आम्हाला फिक्कं खायला आवडतं, पण पुरणाच्या पोळ्या आईंना म्हणजे आईंना कोणतीही डिश खूप जास्त गोड लागते आणि पुरणाच्या पोळ्या म्हटलं की म्हणून मी साखरसुद्धा इथे दोन ग्लास ॲड करत आहे. आणि सोबतच त्यामध्ये छान चार ते पाच चमच मी इथे तूप घालत आहे. तुपामुळे पुरण खूप छान शिजतं आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं. आणि त्यानंतर आपण जी जायफळ आणि विलायचीची पेस्ट सॉरी पावडर बनवलेली आहे तीसुद्धा इथे ॲड करत आहे. चला तर आता पुरण इथे जवळपास शिजत आलेलं आहे.
सूर्यदेवाची आमच्या अकोल्यासोबतच माहित नाही कोणती खास दुश्मनी आहे. बापरे, अकोल्याचं वाळवंट व्हायला काही वेळ लागणार नाही असं वाटत आहे, कारण इतकी जास्त गरमी वाढलेली आहे. नागपूरला अदर साईडला पाऊस आहे, आभाळ आहे आणि इथे कडक ऊन आहे. चला आता पुरण जवळपास माझं शिजत आलेलं आहे, कढी पण होत आलेली आहे. आता भाजी करते छान पातोडीची, सोबत चिंचोनी करते.
इथे बघा छान पुरणामध्ये साखर विरघळलेली आहे आणि पुरण पण छान थोडंसं घट्टसर होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर गॅस बंद केला आणि इथे माझ्याकडे ही स्टीलची चाळणी आहे आणि यानेच मी पुरण छान बारीक करणार आहे. तर आपल्याला खूप सोपी आहे ही पद्धत, म्हणजे पुरण यंत्राने सुद्धा हात दुखतात किंवा अदर मी पद्धत बघितल्यात खूप हार्ड जातात, पण याने पुरण अतिशय म्हणजे पाच मिनिटाच्या आत बनवून तयार होतं तुमचं. आणि छान असं गरम गरम पुरणच मी इथे चाळणीमध्ये ओतलेलं आहे आणि कोणी चम्मचनी करते पण मी सर सरळ ग्लासने करते, खूप इझी जातं आणि बस पाच मिनटं लागतात आणि तुमचं पुरण रेडी होतं. तर चला आता माझं छान असं सॉफ्ट आणि छान असं पुरण तयार आहे. बघा घट्ट पण झालं नाही, खूप कोरडं आणि पातळ पण नाही आहे, अतिशय सुन छान असं पुरण बनवून तयार आहे.
तर आता आधी चिंचवणी बनवते, कारण तोपर्यंत मग पुरणही थंड होतं. तर चिंचवणी बनवण्यासाठी आपल्याला मी रात्री चिंचा भिजायला टाकल्या होत्या आणि त्याचाच हा पल्प आहे, धुवून घेतला, गाळून घेतला आणि त्यानंतर अशा प्रकारचे दोन पानं तीन पानं घेतले. सोप, सुपारी, कात, चुना, लवंग, विलायची आणि खोबऱ्याचा तुकडा, सोबतच आपल्याला भिजलेले तांदूळसुद्धा घ्यायचे आहेत. ह्या सर्व याने चिंचोणीला खूप छान घट्टपणा येतो. बघा, हे सर्व मिश्रण मी मिक्सरमधनं वाटून घेतलं आणि त्यानंतर गंजामध्ये आपल्याला इथे छान चार ते पाच चम्मच तेल होत तेल नाही सॉरी तूप घ्यायचं आहे. तुपामध्येच चिंचोणी बनवायची असते कधी पण, खूप छान चव येते. आणि तूप थोडंसं छान गरम झालं की त्यामध्ये आपण जो मसाला मिक्सरमधनं काढलेला आहे तो सर्व त्यामध्ये ओतायचा आहे आणि फक्त दोन मिनटं छान शिजू द्यायचा आहे. आणि आत्ताच इतका छान स्मेल येत आहे, बापरे, खूप मस्त. म्हणजे चिंचोणीला खरं तर या मसाल्यामुळे खूप छान रंग येतो, सोबत स्मेल पण येतो आणि खूप टेस्टी बनते. तर आता आपण जो चिंचेचा पल्प इथे केला होता तो मी यामध्ये ॲड केलेला आहे. तो पण चांगला शिजला थोडासा की त्यामध्ये आपल्याला छान तीन ते चार चम्मच किसलेला गूळ टाकायचा आहे आणि तोही छान विरघळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर चिंचोणी पुन्हा पाच मिनटं शिजू द्यायची आहे. तर आपली इथे चिंचोणी तयार होत आहेत, तोपर्यंत म्हटलं चला पुरणाच्या पोळ्या करून घेऊ. तर मला पुरणाच्या पोळ्या अजूनही खरं सांगते इतक्याशा परफेक्ट जमत नाही, जमतात तुटत फुटत नाहीत, मात्र अशा छान फुलत नाहीत. तर प्रयत्न तर चालू आहेत. आधी एवढं पण येत नव्हतं, आता प्रॅक्टिस करून करून जमायला लागलेले आहेत. सो चला आता पुरणाच्या पोळ्या पण आता इथे माझ्या बनत आहेत. आणि मला पुरणाच्या पोळ्या असल्या की खरंच खूप जास्त टेन्शन येतं. बनतात छान असं नाही, पण मला ना अशा परफेक्ट पाहिजे असतात ना, तशा बनत नाहीत असं मला तरी वाटते. अहो अहो तर म्हणतात नाही खूप छान जमलेले आहेत, आईंनाही आवडतात. आणि पिहू आरू तर अजिबात पुरणाची पोळी खात नाही, फक्त आईन मी जास्त खाते, अहो अर्धी पोळी खाऊन घेतील. बघा इथे माझी छान पुरणाची पोळी तयार आहे, कुठेच क्रॅ तुटलेली नाही, फुटलेली नाही किंवा पुरण बाहेर आलेलं नाही आहे. आणि चला स्वयंपाक सर्व झाला, आवरून घेतलं आणि आता छान देवाला नैवेद्य दाखवत आहे. आता जवळपास बारा साडेबारा झालेले आहेत. तर पुन्हा एकदा म्हटलं दिवा लावला, त्यानंतर अगरबत्ती वगैरे लावलीत आणि देवाला इथे मी छान नैवेद्य दाखवत आहे.
तर पूजा वगैरे झाली, सर्व झालं. त्यानंतर छान भांडी वगैरे घासले, सर्व क्लिनिंग केली, छान जेवण केलं, आराम केला आणि आता संध्याकाळ झालेली आहे. आणि हे समोर जे शेत आहे हे गव्हर्मेंटचंच आहे, पण ज्या लोकांचं घेतलं होतं ते लोकं इथं शेती करत होती, पण आता गव्हर्मेंटनी सर्व छान आवार घेतलेला आहे, म्हणजे शेत स्वतःच्या ताब्यात घेतलेलं आहे. आणि त्या शेतामध्ये तुम्हाला दिसत असेल छान एक गवताचा ढीग आहे आणि त्यावर ते काळं काळं तुम्हाला दिसत आहे ना, ते मोर आहे. खूप सारे मोर आज आलेले आहेत इथे आणि खिडकीतून स्पष्ट दिसत आहेत खूप सारे मोर आणि इतकं सुंदर वाटत आहे, पण तुम्हाला बहुतेक दिसत नसेल. सो चला तर आता मग आजचा व्हिडिओ बस इतकाच. आणि जर व्लॉग खरंच आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका छान ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.